नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभदा ट्रेलर्स व शेती अवजारे ह्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सारा यंत्र व सरी यंत्र. तर आपण बघू शकताय, हे खाली आहे ते सारा यंत्राचा पत्रा आहे आणि वरती सरी आहे. ह्या सरीच्या ज्या पाकळ्या आहेत त्या ॲडजस्टेबल आहेत, तुम्ही बघू शकता. इथून नट बोल्ट काढले हे ॲडजस्ट होतील, होल दिलेले आहेत त्याला ॲडजस्टमेंट प्रमाणे. दुसरं ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे पलटी नांगरसारखं येतं, तुम्ही हे काढू शकता आणि हे फिरवू शकता. हे बघा, बघू शकता. तुम्हाला ट्रॅक्टरच्या पट्ट्या वगैरे काही सोडावं लागणार नाही. पलटी करून झालं की हे पिन परत त्याच्यात लॉक करून टाकायचे, हे लॉक होतं असं. तुमचं सारा यंत्र पण ॲडजस्टेबल आहे, फिक्स नाही आहे, ॲडजस्ट करू शकता तुम्ही. भरपूर होळ दिलेले आहेत आपण ह्याला. हे बघ, मागं पण ॲडजस्ट करता येते. एकावरच दोन यंत्र आहेत हे. तुमचे पाहिजे तसे तुम्ही पाडू शकता. तुम्हाला कलिंगडाला वगैरे सारा पाडायला उपयोग होईल याचा, किंवा इतरही शेताच्या कामासाठी वापरू शकता तुम्ही. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला काडघाल जास्त आम्ही दिलेलं नाहीये, ह्याचं हे शाफ्टवरच ॲडजस्ट होतं हे सगळं. ह्या <clears throat> पलटी नांगरसारखं आहे त्याचं, तुम्ही बघू शकता. पूर्ण अँगलची फ्रेम आहे, पूर्ण अँगलची फ्रेम आहे.
आणि इथे ॲडजस्टेबल पट्ट्या दिल्या आहेत ॲडजस्ट करण्यासाठी. हे बघा, तुम्ही ॲडजस्ट करू शकता पट्ट्या. हे 2 in 1 अवजार जर कोणाला हवा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क साधावा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.